वर्धा येथे महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विश्वविद्यालय, वर्धा येथे सायबर जनजागृती आणि सायबर सुरक्षेच्या महत्त्वावर भर देण्यासाठी एका विशेष मार्गदर्शनपर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात पोलीस दलाच्या सायबर विभागाचे अंमलदार अंकित जिबे आणि स्मिता महाजन यांनी उपस्थित विद्यार्थी, शिक्षक आणि कर्मचाऱ्यांना सायबर फसवणुकीचे वाढते धोके आणि त्यापासून सुरक्षित कसे व्हावे याबद्दल सविस्तर माहिती दिली. या कार्यक्रमाच्या माध्यमातून डिजिटल जगात सुरक्षित व्यवहार आणि ऑनलाईन फसवणूक टाळण्यासाठी आवश्यक असलेल्या उपायांबद्दल मार्गदर्शन करण्यात आले. कार्यक्रमातील मुख्य मुद्दे आणि मार्गदर्शन. पोलीस अंमलदार अंकित जिबे यांनी आपल्या मार्गदर्शनात सायबर फसवणुकीच्या विविध प्रकारांवर प्रकाश टाकला. त्यांनी विशेषतः OTP फसवणूक, QR code scan फसवणूक, फिशिंग लिंक्स, जॉब स्कॅम आणि सोशल मीडियाद्वारे होणारी फसवणूक, उदाहरणार्थ बनावट प्रोफाईल वापरणे, याबद्दल सविस्तर माहिती दिली. त्याचप्रमाणे पोलीस अंमलदार स्मिता महाजन यांनी सायबर फसवणुकीपासून बचाव करण्यासाठी घ्यावयाच्या खबरदारीच्या उपायांवर भर दिला. त्यांच्या मार्गदर्शनातील प्रमुख सूचना खालीलप्रमाणे: अज्ञात लिंक्स किंवा अनोळखी ईमेल उघडणे टाळावे. फोन किंवा मेसेजद्वारे विचारल्यास कोणत्याही व्यक्तींसोबत आपला बँक तपशील, पिन क्रमांक किंवा OTP कधीही शेअर करू नये. मजबूत पासवर्ड वापरावे आणि नियमितपणे ते बदलत राहावे.